तारीख तीस ऑगस्ट आंबा घाटात एका तरुणीचा सडलेला आणि चेहऱ्याची त्वचा गळून पडलेला आणि फक्त कवटी असलेला मृतदेह सापडला. घरातून कामानिमित्त बाहेर पडलेली तरुणी चौदा दिवसानंतर सापडली. तिची हत्या का झाली, तिच्या हत्येचा कट कोणी रचला, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Ratnagiri शहरापासून हकेच्या अंतरावर मिरजुळे गाव आहे आणि याच गावात एक नाखरेकर वाडी आहे. या वाडीतील राहणारी भक्ती मेहकर नावाची सव्वीस वर्षीय तरुणी आणि ती एल I C agent म्हणून काम करायची. मागील दोन वर्षापासून कामानिमित्त ती रत्नागिरी शहरात राहत असते आणि तिथेच तिची एक मैत्रीण असते आणि तिच्या या मैत्रिणीच्या माध्यमातून दुर्वास दर्शन पाटील या तरुणाशी तिची ओळख होते. तो जमंगवाडी गावचा रहिवासी असतो आणि त्याचं खंडाळ्यात सायली म्हणून एक बार होतं. भक्ती आणि दुर्वाची अगोदर ओळख झाली आणि या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. या दोघांचं एकमेकांवर प्रेम गेल्या दोन वर्षांपासून होतं. भक्तीला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण भक्ती ज्या ज्या वेळेस त्याच्याकडे लग्नासाठी विचारणा करायची तेव्हा तो तिला टाळत होता, कारण त्याला तिच्याशी लग्न करायचंच नव्हतं. पण भक्ती त्याच्या प्रेमात एवढी वेडी होती की तिला विश्वास होता की तो तिच्याशी लग्न करेल म्हणून. एवढंच नाही तर या दोन वर्षात त्यानं भक्तीसोबत लैंगिक संबंध देखील ठेवले होते आणि यातूनच भक्ती गरोदर राहिली. तिने याची माहिती दुर्वासला दिली. त्यानंतर तिने लग्नासाठी त्याच्याकडे तगादा लावला. विशेष म्हणजे त्याच्या कुटुंबियांनी त्याचं दुसऱ्या मुलीशी लग्न ठरवलं आणि एकोणीस ऑगस्टला त्याचा साखरपुडा झाला. पण त्यानं याची कल्पना भक्तीला दिली नाही. काही दिवसानंतर तिला साखरपुड्याची माहिती मिळाली. तो तिला सोडून दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय म्हणून तिने त्याच्याशी वाद देखील केला. भक्ती गरोदर आहे आणि ती काय आपल्याला दुसऱ्या मुलीशी लग्न करून देणार नाही याची कल्पना त्याला होती आणि यातूनच त्यानं तिचा काटा काढायचं ठरवलं. सोळा ऑगस्टला सकाळी त्यानं भक्तीला फोन केला आणि भेटायला खंडाळ्याच्या सायली बारमध्ये बोलवलं. माझं थोडं काम आहे, मी खंडाळ्याला चालले असं तिने घरी सांगितलं आणि ती त्याला भेटायला गेली. ते दोघे बारमध्ये एका रूममध्ये भेटले. यावेळी दुर्वासनं अगोदर भक्तीला गोड बोलून जवळ बोलावून घेतलं आणि त्यानं एका केबलच्या वायरनं तिचा गळा दाबला आणि यातच तिचा मृत्यू झाला. आता भक्तीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यासाठी त्यानं एक प्लॅन केला. त्यानं बारचा मॅनेजर आणि कार चालक यांच्या मदतीनं तिचा मृतदेह एका बॅगेत भरला आणि आंबा घाटात फेकून दिला. आपली बहीण पोहोचली का नाही, तिचा फोन लागत नाही म्हणून तिच्या घरचे काळजीत होते. भक्तीसोबत काय चुकीचं तर झालं आहे का असं तिच्या भावाला वाटायचं. भक्तीच्या भावाला असं वाटलं की दुर्वासनं दुसऱ्या मुलीशी साखरपुडा केलाय म्हटल्यावर भक्तीसोबत त्यानं काहीतरी बरं वाईट केलं असेल. त्यानंतर भक्तीच्या भावानं एकवीस ऑगस्टला रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि संशयित म्हणून त्यानं पोलिसांना दुर्वासचं नाव देखील त्यानं सांगितलं. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावून घेतलं तेव्हा त्यानं तिच्याबद्दल काहीच माहीत नाही असं सांगितलं. त्यावेळी पोलिसांनी त्याला सोडून दिलं. मात्र त्याच्या फोन पोलिसांनी ट्रेस केला तेव्हा भक्तीचा शेवटचा फोन हा दुर्वासला झाल्याचं समजलं. पोलिसांनी तीस ऑगस्टला त्याला ताब्यात घेतलं तेव्हा मीच तिचा गळा दाबून खून केला आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलं आणि तिचा मृतदेह आंबाघाटात फेकून दिला असल्याचं देखील त्यानं सांगितलं. पोलीस आंबाघाटात पोहोचले तेव्हा पोलिसांना तीन तासाच्या तपासानंतर एक मृतदेह सापडला, पण तो मृतदेह सडलेला आणि चेहऱ्यावरची त्वचा गळून पडलेला आणि फक्त कवटी शिल्लक राहिलेला होता. पण तिच्या हातावरच्या टॅटूमुळे हा मृतदेह भक्तीचा असल्याचं तिच्या भावानं ओळखला. भक्तीचा सडलेला मृतदेह पाहताच तिच्या भावानं हंबरडा फोडला. दुर्वासला पोलिसांनी अटक केली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.